मित्रांनो, जय हिंद. मी दिलीप. भारत पाकिस्तान यात जोरदार युद्ध सुरू आहे. दोन तीन दिवसा अगोदरच पाकिस्तानला त्याची अवकात दाखवून दिली आपल्या आपल्या आर्मी जवानांनी. पण सर्वात महत्त्वाचे आज असं आहे, कालच एका धर्मशाळेच्या ठिकाणी ठिकाणी I P L match बंद करण्यात आली. आणि हे सगळं कसं आहे, आज आज अशी कंडिशन आहे का पाकिस्तानही आज दोन तीन देशाचा सपोर्ट घेऊन काहीही करू शकतो. ठीक आहे, भारताला चांगला समर्थक आहे, खूप आपल्यापाशी बलाढ्य असं सैनिक दल आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, हे न्यूजवाले जे चोवीस घंटे कंटिन्यू न्यूज दाखवत आहे, याची गरज आहे का? याची गरज आहे सैन्य दलाला, आपल्याला जे आपल्या देशाचे संरक्षण करत आहे, खास खुफियावाल्यांना आणि खास लोकांना याची जरूरत आहे. आम्हा सम जनसामान्यांना चोवीस घंट्यांची काही जरूरत नाही आहे. आपण पाकिस्तानचा नाश करावा, बस एवढीच इच्छा आहे, होऊन होणारच. पण आज आम्हाला एक घंटा नाही, दोन घंटे नाही, एक दिवस लेट माहीत पडेल, पण चोवीस घंटे तुम्ही लाईव्ह जे दाखवत आहे, आजच कालच धर्मशाळाचे छोटे छोटे गोष्टी, मुंबई, पुणा, मा महाराष्ट्र, दिल्ली, जम्मू काश्मीर अशा खूप सारे क- ठिकाणी तुम्ही जर सिक्रेट असे गोष्टी जर न्यूजवर टाकत असेल तर हे चुकीचं आहे. आणि कंटिन्यू चोवीस घंटे तुम्ही लोकेशन देत आहे आणि त्यांच्या चोवीस घंटे तुम्ही पाकिस्तानचे जे खास खास हे आहे ते व्हिडिओ तुम्ही त्याच्यावर अपलोड करत आहे, त्याच्या चर्चा करत आहे. काही गरज नाही आहे, काही गरज नाही. आज कसं आहे, आज हे काही हे काही मूवीज नाही आहे. आणि तुमचं याच्यात मला माहीत आहे न्यूजवाल्यांनो का तुम्ही फक्त तुमचा पैसा, फॉलोअर्स, हे ते सगळं तुमचं मोठंच होणार आहे, विशेष नाही. पण आज कसं आहे, आज आपल्या देशाचा सगळ्यात महत्त्वाचा टाईम आहे, तुम्ही सतर्क व्हा. चोवीस घंटे न्यूज दाखवायची काही गरज नाही आहे. तुमच्या न्यूजमुळे आपला भारत जिंकेल याची अपेक्षा ठेवू नका, कारण की साठ सत्तर वर्षा अगोदरपासून आपल्या हिस्ट्रीपासून तो तुमची न्यूज पण नव्हती, फक्त एक दूरदर्शन चॅनल होते, तेव्हापासूनही आपण जिंकतच आलो आहे. तुम्ही चोवीस घंटे दाखवून कुठेतरी घात होईल याची काळजी घ्या. सर्व न्यूजवाल्यांना, सर्व ब्रँड न्यूजवाल्यांना हात जोडून विनंती करतो, चोवीस घंटे लोकेशन दाखवू नका, चोवीस घंटे त्याच्यावर चर्चा करू नका. कारण की कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आज आपण म्हणतो का भारतातल्या भारतातही काही शून्य टक्के जर काही तिकडे जर प्रॉब्लेम होत असेल तर ती तुमच्यामुळे होईल, याचे जिम्मेदार तुम्ही राहणार. आज कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपली आर्मी, आपले पॉलिटिकलवाले सगळे व्यवस्थित काम करत आहे आणि ही खुफिया राहू द्या आणि यांची चर्चा करा तुम्ही दिवसातून दोन मिनटं, तीन मिनटं करा, सगळं करा. पण तुम्ही कंटिन्यू चोवीस चोवीस घंटे, दोन दोन तीन तीन घंटे प्रोग्राम दाखवत आहे आणि लाईव्ह दाखवत आहे, सगळं जग ही न्यूज पाहत आहे, याची चिंता करा. कोण कुठून सायबर कॅफे काय कुठून करण आणि कुठून काही प्रॉब्लेम आणेल, पुन्हा आपल्या देशाला घात नको.
हात जोडून सर्वांना, सर्व न्यूजवाल्यांना विनंती आहे की तुम्ही चोवीस घंटे कंटिन्यू दाखवू नका. मित्रांनो, न्यूजवाल्यानंतर जे ऑनलाईनवर व्हिडिओ बनवतात, लोकेशनवर व्हिडिओ बनवतात, सांगतात इथे हमला झाला, तिथे हमला झाला, हे पण दाखवण्याची गरज नाही आहे. आणि तुम्ही जेव्हा पोस्ट करता ते पोस्ट तुमचे तुमच्यापर्यंत सिक्रेट राहत नाही. कुठे व्हायरल होईल, कोण कसे व्हायरल कराल याचंही हे करा. तुम्ही चांगल्या ठिकाणी जाऊन जर म्हणत असेल की इथे हमला झाला, इथून इथे लोक निघाले, काही गरज नाही. तुम्ही काही इच्छी हे एक्स्ट्रा काम करू नका. बाकी सगळं सैन्यदल, चांगली पॉलिटिकल, आपल्या देशाचे प्रधानमंत्री, सैन्यदल हे सगळं व्यवस्थित करत आहे. तुम्ही चूक करू नका. तुमच्या चार फॉलोअर्समुळे आज देशाला घात करू नका. धन्यवाद. जय हिंद.